बिग बॉस मराठीच्या घरात नुकतंच राकेश आणि अनुश्री यांच्यातला वाद हा टोकाचा गेला. राकेशने माझा हात खेचला, मला परवानगीशिवाय कोणी हात लावू शकत नाही असं वक्तव्य अनुश्रीने केलं आहे. यावेळी तन्वी कोलतेने सुद्धा राकेशला पाठिंबा दिला. तो जेंटलमॅन आहे, हा विषय वेगळ्या दिशेने जात असल्याचं तिने स्पष्टीकरण दिलं आहे. मात्र आता या सगळ्या प्रकरणावर मराठी कलाकारांच्या प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या आहेत. अभिनेत्री व बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनची सदस्य सोनाली पाटीलने सुद्धा एक व्हिडिओ शेअर करून आपलं मत स्पष्ट केलं आहे. तर बघूयात सोनाली पाटील काय म्हणाली.
आज जरा सेन्सेबलच विषय आहे, त्यामुळे बोलावंसं वाटलं आणि बोलायला पण हवं. बिग बॉस सीझन 6 नुकताच चालू झालेला आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये बऱ्याच गोष्टी बघितल्या. बघितल्यानंतर थोडंसं वाईट वाटलं, थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप जास्त वाईट वाटलं. कदाचित तुमच्याही गोष्टी लक्षात येतील. मुद्दा असा होता की अनुश्रीला झोपेतनं राकेशनी उठवलं आणि तिला ते काहीतरी विचित्र वाटलं की असं कसं मला हात लावू शकतो, हे करू शकतो, ते करू शकतो. हा मुद्दा तिने तेव्हा उठवला नाही जेव्हा त्यांनी राकेशने खरोखर तिला उठवलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला त्यांना तो मुद्दा करायचा, त्याची वेपन करायचे, तेव्हा तो मुद्दा मस्तपैकी चौकामध्ये बसल्यानंतर सगळ्या ज्या दीड शहाण्या पोरी आहेत त्याच्यामधला तो विषय निघतो. मला इथं सगळ्यांना एक आठवण करून द्यायची आहे, बिग बॉस सीझन तिसऱ्यावरती तुम्ही इतकं सारं प्रेम केलं आणि आजही करताय, आजही पोस्ट, फोटोज, व्हिडिओज वगैरे मला पाठवत असता किंवा अजूनही आमच्या सगळ्यांची आठवण करता, सीझन 6 तिसऱ्याच्या सगळ्या लोकांची आठवण करता, तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तेव्हा एक अशी सेम घटना घडलेली, कॅरेक्टर असॅसिनेशन. जेव्हा आपल्याला हेतू नसताना सुद्धा आपल्याला लक्षात पण नसतं कुठली गोष्ट की आपण कसा कुणाला हात लावतोय, टाळी वाजवतोय, दंगा करतोय, एकमेकांच्या अंगावरती पडून हसतोय किंवा काय. तिकडे विकास पाटील होते, मी आवर्जून ही गोष्ट सांगेल, मिनल शहा होती, आजही ते माझे चांगले मित्र आहेत. विकास पाटील म्हणजे माझा घरचा भावापेक्षा सुद्धा असं जास्त वगैरे, मी त्याच्यावर तर असं कुस्ती बिस्ती केली. कदाचित तो असेल 85 पेक्षा जास्त दिवस झाले असतील, if I am not wrong, जास्त दिवस झालेले. आणि तेव्हा एखादी व्यक्ती असं सावडीला म्हणते की माझं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं जातं तिथे, की अननेसेसरी टच केला. आणि सेम गोष्ट आहे की राकेशने मला हात नाही लावायला पाहिजे ना, तो मला हात कसा लावू शकतो? जर तुम्ही एवढ्या काचके गुडिया आहात ना तर तुम्ही घरामध्ये बसा. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा हा मुद्दा केला गेला, जेव्हा एखाद्याचं कॅरेक्टर असं काढलं जातं तेव्हा ते कॅरेक्टर तुम्हाला तुमच्या सोयीनं तुम्ही त्या गोष्टीचं वेपन करता आणि समोरच्याला सांगता की आम्हाला असा अननेसेसरी टच केला.
दरम्यान या एपिसोडनंतर राकेश बापटचे चाहतेही संताप व्यक्त करत आहेत. अनुश्री आणि रुचिताला घराबाहेर काढायची सुद्धा मागणी ते करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं अनुश्री आणि राकेशच्या प्रकरणाबद्दल आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी टेली रिपोर्टरला सबस्क्राईब करायला विसरू नका.